अ, मुंबई घाटकोपरला राहते आणि माझी चौथी वेळ आहे यायची. आता पण मी माझ्या दोन बहिणींना घेऊन आले की माझा अनुभव तरी खूप मोठा आहे. शारीरिक व्याधी आणि घरच्या जे काय प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह झाले. आणि जे मी इकडे येऊन जे महाराजांचं जे जेवढं कौतुक कराल तितकं कमीच आहे, कारण ते महाराज म्हणजे गुरु तर आहेतच ते माझे. मी जेव्हा live त्यांना पहिल्यांदा भेटले, मी तिसऱ्या दिवशीच गाडीला बसले आणि मला त्यांचं दर्शन घ्यायचं होतं आणि वारंवार मला येऊच वाटतं. आणि परत जे काय महाराज आहेत, अ, जे ते त्यांना जरी समजा पैसे काढायचे असते तर ते सकाळपासून आतापर्यंत पावत्या फाडून लोकांना नंबर दिले असते. तसं काही नाही आहे, ते खूप वेळ देतात आणि तुम्हाला भक्तांना जे काही न्यायचं आहे ते तुम्ही भरभरून न्या महाराजांकडून तेवढ्या वेळेमध्ये, हेच माझं सांगणं आहे. अशी जागा कुठेही नाही. आणि आम्ही सुद्धा अक्कलकोटचे आहोत, स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहोत आणि आमच्यावरती पण स्वामींची खूप कृपा आहे, गुरु दत्तांची पण आहे. पण जे महाराजांकडून जे घेता येतं ते मी नेते, ते सगळ्यांनी घ्यावं, माझी हेच विनंती आहे. स्वामी महाराजांच्याकडे खूप सोय आहे, राहायची, झोपायची, अं, जेवणाची आणि आणखी ते सोय कर करत आहेत आणि असंच त्यांचं म्हणजे अं, वाढत राहावं हेच माझी विनंती आहे.
सरकार की.